फार्मसीच्या म्हणजे करिअर बाबतीत म्हणलं तर नाही, करिअरमध्ये फार्मसीला खूप चांगले अपॉर्च्युनिटी आहे.
ओके.
आपण त्याला ह्या दोन कोर्सेसला कम्पेअर करू शकत नाही. इंडस्ट्रीला रिक्वायरमेंट स्किल सेट आहे की नाही, इंडस्ट्रीला जे लागतं आहे ते स्किल सेट त्यांच्यात आहे की नाही, ह्याच्यावर कॉलेजेसला काम करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
जर का कॉलेजेसनी त्याच्यावर काम केलं तर प्रत्येक फार्मसीचा स्टुडंट हा एम्प्लॉयबल आहे, त्याला जॉब अपॉर्च्युनिटी आहे. तर म्हणजे आता हा तुमचा जो प्रश्न आहे तर ह्याला दोन पद्धतीने घ्यावं लागेल. एक म्हणजे फार्मसीच्या म्हणजे करिअर बाबतीत म्हणलं तर नाही, करिअरमध्ये फार्मसीला खूप चांगले अपॉर्च्युनिटी आहे.
ओके.
आपण त्याला ह्या दोन कोर्सेसला कम्पेअर करू शकत नाही. पण तुम्ही जे म्हणताय की काय झालं की आफ्टर कोविड खूप नवीन फार्मसी महाविद्यालय आले आणि त्याच्यामुळे नंबर ऑफ सीट्स खूप वाढल्या, तर जो डिमांड सप्लायचा गॅप आहे तो डेव्हलप झालेला आहे.
बरोबर आहे.
तर त्यामुळे खूप जास्त फार्मसीज बाहेर येतात आहे आणि त्यांना ज्या अवेलेबल अपॉर्च्युनिटीज आहे त्या प्रमाणात त्या अवेलेबल अपॉर्च्युनिटी नाही आहे. तर हे जे मशरूमिंग ऑफ फार्मसी कॉलेजेस झालं मागच्या काही वर्षात की त्यांना ज्या परमिशन्स मिळाल्या, तर आता महाराष्ट्र शासनाने पण त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेली आहे. आणि ज्या कॉलेजेसला पायाभूत सुविधा नाही आहे, सोयीसुविधा ज्या पाहिजे, ज्या लॅब्स पाहिजे, ज्या क्वालिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते नाही आहे, तर त्यांना गव्हर्नमेंटनी सांगितलं आहे की तुम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये त्या मिनिमम ज्या काही रिक्वायरमेंट आहे, स्टँडर्ड रिक्वायरमेंट आहे, ते पूर्ण करावं लागतील आणि त्या जर का तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला आम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये सहभागी करून घेणार नाही.
ओके.
तर नंबर जो वाढला आहे त्या नंबरला कंट्रोल करणं गरजेचं आहे. आणि पॅरलली मग असं आहे की त्या जे स्टुडंट्स बाहेर पडत आहे तर त्या स्टुडंटमध्ये इंडस्ट्रीला रिक्वायरमेंट स्किल सेट आहे की नाही, इंडस्ट्रीला जे लागतं आहे ते स्किल सेट त्यांच्यात आहे की नाही, ह्याच्यावर कॉलेजेसला काम करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
जर का कॉलेजेसनी त्याच्यावर काम केलं तर प्रत्येक फार्मसीचा स्टुडंट हा एम्प्लॉयबल आहे, त्याला जॉब अपॉर्च्युनिटी आहे मार्केटमध्ये.
बरोबर आहे. सर, फार्मसी म्हटलं की आत्ता मागच्या काही वर्षापासून आपण असं बघतोय की ग्रामीण भागामधले विद्यार्थी जास्त याच्यामध्ये सहभागी होत आहेत, फार्मसीकडे त्यांचा ओढा वाढला आहे.
येस
त्याच्यानंतर त्यामध्ये मुलींचं प्रमाण थोडंसं अधिक आहे.
येस.
ठीक आहे. तर ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये सध्या कशा अपॉर्च्युनिटी आहेत आपल्याकडे?
तर कसं आहे ना की फार्मसिस्ट हा पेशंट आणि डॉक्टरच्या मदतला एक महत्त्वाचा दुवा आहे, राईट.
बरोबर.
तर ग्रामीण भागात म्हणलं तर ते फार्मासिस्टचा रोल आला की तिथे मेडिकल शॉप्स स्वतः ते ओपन करतात किंवा ते ज्यांच्या मेडिकल शॉप असणार तिथे वर्किंगला असतात. Plus primary healthcare centres आहे आपल्या गावोगावी, म्हणजे भारताचा जो कन्सेप्ट आहे तर ते PHC जे आहे तर तिथे फार्मसिस्टचा रोल आहे. आणि ग्रामीण भागात तो रोल म्हणजे लिमिटेड रोल म्हणता येईल की फक्त डिप्लोमा झालेले जे ग्रॅज्युएट्स आहे, डी फार्म केलेले विद्यार्थी जे आहेत ते तिथे जातील.
बरोबर. बरोबर आहे.
पण जे बी फार्म केलेले विद्यार्थी आहे, बी फार्म आणि त्याच्या वरचं एज्युकेशन केलेले विद्यार्थी यांना ज्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या शहरी भागातच आहे. म्हणजे सेल्स अँड मार्केटिंग म्हणा किंवा मॅन्युफॅक्चरिंग युनिट म्हणा, आणि there are multiple hubs in India, म्हणजे वेगळ्या वेगळ्या जागी फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहे, तर त्या जिथे जिथे त्या कंपनीज लोकेटेड आहे, त्याच्या रिलेटेड ज्या जॉब अपॉर्च्युनिटीज आहे त्या तिथे त्यांना जॉब अपॉर्च्युनिटीज आहे. तर शहरी भागात जॉब अपॉर्च्युनिटीज जास्त आहे. आणि ह्या ज्या फार्मास्युटिकल कंपनीज आहे, जसं मी म्हटलं आधी की ह्या कंपनीज खूप वेगळ्या वेगळ्या देशांना ड्रग सप्लाय करताय, प्रॉडक्ट सप्लाय करताय.
बरोबर.
तर त्या देशांमध्ये जे लागणारे रेग्युलेटरी गाईडलाईन्सप्रमाणे जे काम करायचं आहे त्याच्या रिलेटेड प्लस सेल्स अँड मार्केटिंगमध्ये, म्हणजे इंटरनॅशनल मार्केटिंगमध्ये मुलांना खूप अपॉर्च्युनिटीज आहे. सो म्हणजे त्या पद्धतीनं ग्रामीण भागात मेजरली डिप्लोमा इन फार्मसीचे विद्यार्थी आणि शहरी भागात हायर एज्युकेशन घेतलेले विद्यार्थी, त्यांना अपॉर्च्युनिटीज आहे.
हायर एज्युकेशनमधले विद्यार्थी.